Hi, good morning. सकाळी उठल्या उठल्या आपल्याला किचनमध्ये जावं लागतं आणि किचन जर घाण दिसलं तर इतकं डोकं फिरतं ना, त्यामुळंच मी रात्रीच भांडी घासून आणि किचन आवरून झोपायचा संकल्प घेते, पण ते काय माझ्याच्याने होतच नाही. पण आज सकाळी किचनमध्ये आल्याला मला इतकं छान वाटलं ना, माझं किचन इतकं स्वच्छ दिसत होतं, त्याच्यामुळं मी माझ्या स्वतःला शाबासकी दिली की बरं झालं तू रात्री कंटाळा केला नाही भांडी घासायचा, गुड जॉब, असंच काम करत राहा. आणि सकाळी उठलं नाही तर लगेच आमच्या साहेबांची फरमाईश येते की मला गरम पाणी प्यायला दे, म्हणून सगळ्यात आधी दूध तापायला ठेवून त्यांना गरम पाणी प्यायला द्यावं लागतं. ते आमचे लाडू साहेब आहेत ना, ते पहाटे पाच वाजताच उठून बसतात, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत मला पण पाच वाजता उठावं लागतं. मग त्यांना खेळण्यात व्यस्त करून मग मला किचनमध्ये येऊन काम करावं लागतं.
मग
माझ्या लाडूचं असं काय आहे ना की सकाळी उठतो, सगळ्यांना उठवतो आणि सगळ्यांना उठवून परत झोपून जातो. आणि त्यात पण त्याला माझ्या मधी मधी करायचंच असतं. हे बघा, लागलं रडायला की आणलं उचलून त्याला लगेच किचनवरती, नंतर परत त्याला खेळायला नादून मी पुढचं काम करायला घेते. आणि स्वयंपाक करून डबा बांधून पप्पा कामाला गेले की लगेच माझा बबडू झोपेतून उठतो आणि बबडू उठला की लाडू झोपून जातो. असं काही चालतं आमचं. आणि आजकाल एवढ्या चार पाच दिवसातच थंडी इतकी वाढली आहे ना की इतकी थंडी वाजते ना सकाळ सकाळ की सकाळचं झोपेतून उठूच वाटत नाही.
आणि
म्हणून मी पण काम उरकून गेले होते बाहेर उन्हात फिरायला.
जरा की
लगेच बाहेरचे मला म्हणतात की झालं का सकाळ सकाळ व्हिडिओ काढायची सुरुवात तुझी. आणि त्यानंतर माझ्या बबडूला लगेच उठल्या उठल्या खायला काहीतरी लागतं. त्याला म्हटलं काय खायला देऊ, आईस्क्रीम खायची.
मला
म्हटलं आता सकाळ सकाळ तुला आईस्क्रीम खायची का, थांब जरा. म्हटलं म्हटलं आधी हे केळीचे वेपर्स खा.
म्हटलं
पण केळीचे वेपर्स खाल्ल्या खाल्ल्या त्याने असं तोंड वाकडं केलं, मम्मी हे काय खायला दिलं. आणि मग अशी मी किचन आवरल्याबद्दल मला स्वतःला शाबासकी दिली होती ना, ती शाबासकी परत माघारी घेण्याची वेळ झाली, कारण की स्वयंपाक झाल्यानंतर किचनचा असं काय हाल झालं होतं परत.
जाऊ दे, आधी एक कप चहा पिऊन घेते आणि नंतर बघते काय करायचंय ते.
आणि चहा पिऊन झाल्यानंतर केली परत आवरायला सुरुवात.
रात्री
एवढी मेहनत केलेली वाया काही जाऊ द्यायची नाही, म्हणून आधी घेतलं किचन साफ करून. किचन तर साफ केलं पण राहिली भांडी घासायची. म्हटलं भांडी कधी घासू, म्हटलं हातासरशी लगेच भांडी पण घासून देते. किचन मधलं सगळं कामच उरकलं. आता काय संध्याकाळपर्यंत मी किचन मध्ये येणार नाही.
नाही.
सगळं करून माझ्या स्वतःसाठी मला दुपारी एक वाजता टाइम भेटतो. बघा पावणे एक वाजता मी माझं डोकं विंचरतीये. असं असतं काही माझं morning routine. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.